नमस्कार, मी प्राध्यापक Kavita Mhetre. कल्याण डोंबिवली किंवा नागपूर असेल किंवा काही शहराच्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी पंधरा ऑगस्टला मटण दुकानं बंद करायची त्याच्यावर बंदी घातलेली आहे. खरं तर पंधरा ऑगस्टला ह्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आम्ही आमचा तिरंगा त्या दिवशी फडकवला आणि इंग्रजांचा युनियन जॅक आम्ही खाली उतरवला. ह्या देशाला स्वातंत्र्य मिळालंय. ह्या देशातला प्रत्येक नागरिक आता स्वतंत्र आहे, त्याला स्वातंत्र्यात तो जगतोय. त्यानं काय खायचं, त्याने कुठला पोशाख घालायचा, त्यांनी ह्या देशात सगळीकडेच विहार करायचा. त्याचं स्वतःचं जे मत आहे, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आम्हाला मिळालंय. म्हणजे आम्ही जेव्हा स्वतंत्र भारतात राहतो तेव्हा आम्हाला स्वातंत्र्य आहे. आणि पंधरा ऑगस्टलाच जर अशा काही बंदी येत असतील, कुणी काय खायचं आणि कुणी काही खायचं नाही, हा ज्याचा त्याचा स्वतःचा प्रश्न आहे. पण आज ह्या देशामध्ये असं होतंय की शाकाहार जो घेणार आहे तो असा डोळे वटारून मांसाहार करणाऱ्याकडे बघतोय. खरं तर ती हिंसाच आहे ना. कुणी काय खावं ते धर्मात, तुम्ही कुठल्या धर्मात आलेला आहात, तुमचा कुठला संप्रदाय आहे, तुमचा धर्म तुम्हाला काय सांगतो, तुम्हाला काय आवडतो, तुमच्या भौगोलिक परिस्थिती काय, याच्यावर तुमच्या खाण्याच्या आवडीनिवडी मला वाटतं अवलंबून असतात. मी माणदेशातून आलेली आहे. माणदेश म्हणजे दरसाल दुष्काळ. आमच्या इथं दुष्काळ असतो. मग पाणीच नसेल तर मग शेती पिकेल कशी, आणि शेतीच नाही तर मग हिरवा भाजीपाला किती दिवस असणार आहे आमच्याकडे? पावसाळ्यात असतो तो, फक्त पाऊस पडेल आणि काही महिने पाणी टिकेल तोपर्यंत. मी कराडमध्ये होते बी एस सीला शिकायला, तर तिथं पाणीदार माणसं आहेत, कारण तिथं ऊस वगैरे लागवड आहे आणि तिथं भाजीपाला मुबलक आहे. पण माझ्या माणदेशामध्ये जिथं पाऊसच नसेल तर पिढ्यानपिढ्या जगल्यात. इंग्रजांनी गॅझेटमध्ये लिहून ठेवलंय की माणदेश हा माणसांना राहण्यासाठीचा प्रदेश नाहीये. मग आमच्या पिढ्यानपिढ्या इथं जगलेल्या आहेत. म्हणजे माणसांना जगण्यासाठी चांगला प्रदेश नाहीये हा, इथं राहू शकत नाहीये, हा लायक प्रदेश नाहीये माणसांना जगण्यासाठी, तरी आमच्या पिढ्यानपिढ्या जगल्यात. पाणी नाहीये, शेती नाहीये, मग भाजीपाला कुठून असणार? मग आमच्या माणदेशामध्ये काय करत असतील बरं? पाहुणा जर आला आणि ऐन वेळी आला तर भाजी आणणार कुठून? पटकन कोंबडीची अंडी फोडायची आणि ऑमलेट करायचं, नाहीतर मग पाहुण्याला कोंबडी कापायची, कोंबडा कापायचा. आणि <clears throat> जत्रा बित्रा तर माणदेशात असतातच. लिटरली बोकड कापलं जातं. तुम्हाला माहिती आहे का की माणदेशातलं बोकड अत्यंत त्याचं मांस असतं, ते चविष्ट असतं. त्याच्यासाठी की इथं दुष्काळ आहे ना, मग दुष्काळामध्ये खुरटं गवत खाल्लं जातं आणि त्याच्यामुळं त्याच्यात ते जीवनसत्व असतं जमिनीत, ते त्याच्या त्या बोकडाच्या पोटात जातं आणि ते बोकडाचं मांस असतं, ते मटण प्रचंड टेस्टी असतं. त्यामुळे इथं जर तुम्हाला माणदेशामध्ये माणसं ही मांसाहार करणारी तुम्हाला जास्त सापडतील. कुणी काय खावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हा स्वतंत्र भारत आहे. पंधरा ऑगस्ट आम्ही सेलिब्रेट करतोय आणि असं असताना सुद्धा आम्ही खाण्यापिण्यावर बंदी घालतोय, ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. नमस्कार.